आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल.
नागावच्या शेतकऱ्यांचे 5 महिन्यापासून शासकीय भरपाईकडे डोळे. शेतकऱ्यांचे पंचनामे झाले, भरपाई कधी? सरकारकडून शेतकऱ्यांची चेष्टा. वाळवा तालुक्यातील नागाव येथील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा भाजीपाला पिकांचे पंचनामे करून 5 ते 6 महिने होत आले आहेत, तरी अद्याप शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नसल्याने शेतकरी वर्ग चिंतेत आहे. सन 2024 मध्ये पावसाने थैमान घातले आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने काढून घेतला. यामुळे सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं गेलं. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाले म्हणून अनेक गावातील शेतकऱ्यांनी सरकारी मदत मिळावी यासाठी शासनाकडे धाव घेतली. नागाव येथील शेतकऱ्यांनी दिनांक 20/8/2024 रोजी तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देऊन अतिवृष्टीने बाधित झालेल्या भाजीपाला पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी विनंती केली. त्याप्रमाणे कृषी सहाय्यक व सुपरवायझर यांनी दिनांक 28/8/2024 रोजी प्रत्यक्ष शेतीला भेट देऊन पंचनामे सुद्धा केले. हे पंचनामे होऊन जवळपास 5 महिने पूर्ण होत आले आहेत, तरीही शेतकरी वर्ग आजही शासकीय मदतीच्या प्रतीक्षेत आहे. भरमसाठ रासायनिक खतांच्या किमतीमुळे सध्या शेती करणे परवडणारे नाही. यातच ग्रामीण सारख्या भागामध्ये मोलमजुरी करण्यासाठी मजूर मिळत नाहीत. यासारख्या अनेक समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागत आहे. अतिवृष्टी व विविध रोगराईमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या सर्वांमध्ये शेती टिकवणे हे शेतकऱ्यांसाठी मोठे आव्हान असताना शासनाकडून मदतीसाठी विलंब होत असल्याने शेतकऱ्यांच्यातून संताप व्यक्त होत आहे. तरी लवकरात लवकर पंचनामे केलेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याची शेतकऱ्यांतून मागणी होत आहे.